हॅलो, नमस्कार, मी प्रियंका आणि स्वागत करते तुमचं माझ्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Priyanka's vlog. आणि झालेली आहे संध्याकाळ, संध्याकाळचे 5:30 वाजलेले आहेत.
तर तुम्ही बोलाल की दुकानातून काय काय आणले ते पण आम्हाला दाखवते, तर हो, ते तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. तर हे बघा, पहिले मी दाखवते पेस्ट्री. मस्त मला दुकानामध्ये पेस्ट्री दिसल्या आणि मी घेऊन आली. Wow, pineapple flavour, my favourite flavour. आता याच्या मागची स्टोरी मी तुम्हाला सांगते, मी का आणले आहे. माझ्या भाच्याचा बर्थडे, म्हणजे माझी बहीण आहे, तर बहिणीच्या मुलाचा बर्थडे आहे. तर मी सकाळी उर्वीला सांगितलं की उर्वी आज बर्थडे आहे दादाचा. तर ती काय बोलते की चल मामा आपण जाऊ बर्थडेला त्याच्या. तर म्हटलं अगं पॉसिबल नाही आहे आज आपल्याला बर्थडेला जाणं, कारण की तो राहतो मुंबईला. तर म्हटले एका दिवसात बर्थडेला जाणं पॉसिबल नाही आहे आपल्याला, आणि त्यात पावसाचं वातावरण आहे. तर तिला केक खायचा, तिला बर्थडे वगैरे असं म्हटलं ना की खूप आवडतं. तर म्हटले मी दुकानात गेली आणि मग माझ्या पटकन ते क्लिक झालं की अरे ते पेस्ट्री बघून माझ्या लक्षात आलं बड्डेचं. आणि म्हटले उर्वी सकाळी बोलली होती आपल्याला की बड्डेला जाऊ आपण आणि मला त्या दादाच्या बड्डेचा केक खायचा आहे. तर आता मी ना त्या दादाचा बड्डे तर आहे त्याच्या घरी, पण आम्ही पेस्ट्री खाऊन सेलिब्रेट करू मस्त आमच्या घरी. ओके, तर आता मी पनीरची भाजीची पूर्वतयारी करून घेतलेली आहे. तर हे बघा, हे पनीर मी असं मस्त त्याचे पीस करून फ्राय करून घेतलेलं आहे तेलामध्ये. आणि आता इथे कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीरची मी पेस्ट करून घेणार आहे. तर हे पण मी फ्राय करून घेतले तेलामध्ये आणि आता मी त्याची पेस्ट करणार आहे. तर त्यापूर्वी बघा, आता मी तुम्हाला दाखवते, मी पनीर टिक्का मसाला टाकणार आहे भाजीमध्ये. सुहानाचा आहे, मस्त आहे पनीर टिक्का मसाला सुहानाचा. तर ॲड नाही आहे बरं का ही, मी स्वतः खर्च करून दुकानातून घेऊन आलेली आहे, अजिबात ॲड नाही आहे ही. तर बघा, हा मसाला छान आहे टिक्का मसाला, तर मग मी तो टाकणार आहे आणि नेहमी मी हाच टाकते मसाला. तर आता मी बघा कसा मसाला टाकते, तुम्हालाही हे माहीत असेलच. तर ठीक आहे, एक मिनटं मी कट करून घेते. हे सॅचेट कट करून घेते. तर हा किती ग्रॅम आहे, 25 ग्रॅम आहे. तर मी इतका सगळा नाही टाकणार आहे, जास्त होईल तो मसाला, तर मी हा थोडाच टाकते.
इतका घेतलेला आहे मी, अर्धा याच्यात बाकी आहे. तर आता यात मी काय करते, दूध टाकते, मसाल्यामध्ये दूध टाकते. छान असं मिक्स करून घ्यायचं. छान हा मसाला दुधामध्ये मस्त असा मिक्स करून घ्यायचा, त्यानंतरच ग्रेव्हीमध्ये टाकायचा. तुम्ही कच्चा टाकला तरी चालेल, पण कच्च्यापेक्षा दुधात मिक्स करून किंवा पाण्यात मिक्स करून छान लागतो. पण मी सांगेल की तुम्ही दुधामध्येच मिक्स करा, छान लागते टेस्ट त्याची. तर बघा असं छान असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि थोडा वेळ राहून द्यायचं ही पेस्ट दुधामध्ये मिक्स केलेली. त्यानंतरच जेव्हा ग्रेव्ही वगैरे परतेल त्यानंतरच टाकायची. तर चला आता मी हे वाटण वाटून घेते. ओके, आता कढई गरम झालेली आहे, मी त्यामध्ये तेल टाकते. अजून थोडंसं टाकते आणि आता मी अजून एक काहीतरी टाकणार आहे, बटर टाकणार आहे मी. तर हे बघा न्यूट्रलाइजचं बटर हे टाकते मी. बटरने भाजीला छान टेस्ट आणि कलर पण छान येतो. तर मी आता हे बटर टाकते त्यामध्ये थोडंसं. आणि ही जी पेस्ट करून घेतली मी कांदा, टोमॅटो, कोथिंबीरची, ती टाकते. छान असा तेलात आणि बटरमध्ये छान हा मसाला मस्त असा परतून घ्यायचा आहे छान. त्यानंतरच मग सगळे मसाले ॲड करायचे.
ठीक आहे, आता मी काय करते, आता मसाले आपण बघूया कोणते कोणते टाकायचे. तर मी ते टाकते हळद, त्यानंतर लाल तिखट. लाल तिखट मी थोडंसं टाकते. बघा, मी सांगते तुम्हाला, कुठलीही भाजी म्हणजे अशी पनीर भाजी असो किंवा पावभाजी असो किंवा मग छोलेची असू द्या, तर त्याचे जे स्पेसिफिक त्याचे जे मसाले आहेत ना, तर लाल तिखटची क्वांटिटी कमी करायची आणि त्या मसाल्यांची क्वांटिटी वाढवायची, तरच खरी टेस्ट येते त्या भाजीला आणि मसाला टाकल्याची, जो मसाला टाकला आहे त्या मसाल्याची पण टेस्ट येते. तर अशा भाज्या ज्या आहेत, पनीर असो, अशा ज्या प्रकारच्या भाज्या आहेत ना, त्याला नेहमी त्याचा मसाला जास्त टाकायचा आणि लाल तिखट कमी टाकायची. तुम्ही लाल तिखट जर जास्त टाकली ना तर हां वेगळी टेस्ट येईल त्याला, त्यामुळे ना कमी टाकायचं. आता मी काय करते, छान तेल सुटलं आहे, हा जो मी दुधात मसाला मिक्स करून घेतला आहे पनीरचा तो टाकते आणि हे पण छान मी असं परतून देते. तुम्हाला आता मी मसाला दाखवते कसा झालेला आहे, एकदम मस्त. बघा, आपला मस्त मसाला रेडी आहे, एकदम छान छान तेल पण सुटलंय, कलर पण छान आलेला आहे मसाल्याला. तर आता यात मी टाकून घेणार आहे पनीर. छान मी पनीर यात टाकून घेतलेलं आहे आणि आता हे मस्त असं मिक्स करायचं पनीर त्यामध्ये मसाल्यामध्ये आणि मस्त असं एक 5 मिनटं मसाला आणि पनीर बघा, तुम्ही बघू शकता थोडंसं खाली लागलेलं आहे, पण ठीक आहे, काही हरकत नाही. बघा, हे बघा, आता मी 5 मिनटं झाकण ठेवते, म्हणजे छान मस्त पनीर मसाल्याला लागेल. फायनली आपली पनीरची भाजी रेडी आहे. तर बघा किती मस्त, तुम्ही बघू शकता. तर आम्ही उर्वीसाठी मस्त असे पैंजण बनवलेले आहेत आणि ते आता म्हणजे तुम्हाला दाखवते. हे बघा उर्वी, दाखव तुझे पैंजण.
हे बघा, मस्त छमछम पैंजण उर्वीचे. उर्वीला खूप आवडले. उर्वी, तुला आवडले का? मस्त नाचते ती पैंजण घालून. आणि थांबा, मी तुम्हाला ना क्लोजमध्ये दाखवते पैंजण. मस्त असे, मस्त छान असे पैंजण बनवलेत तिला, छान असे.
वाजत आहे मम्मी ते.
वाजते ना, वाजव, छमछम कर. चला, आता आमचं जेवण झालेलं आहे मस्तपैकी आणि आता आम्ही हा केक एन्जॉय करतो, पेस्ट्री. उर्वी, तुला खायचा?
हा.
हो, उर्वीसाठी आणलाय आहे ना उर्वी? आयुष दादाचा बर्थडे होता ना, तर म्हणून आणलं मी केक. कसला अभ्यास करते ग बाळा?
करते ना, मला अभ्यास करायचा होता, क्लासला जायचं होतं म्हणून करते.
क्लासला जायचंय? कुठल्या क्लासला जाते तू?
मी त्या दुसऱ्या क्लासला जाते.
कोणत्या दुसऱ्या क्लासला?
आता बालवाडी इथे नाही का, ती समोर आहे गल्ली, तिथे जाते मी.
हो का? अरे, त्यांनी नाही करायचं उर्वी.
हा, तो मला बाहेर सांगितलं होते म्हणून.
काय अभ्यास करते, तुम्हाला सांग.
ABCD.
तर उर्वी करते अभ्यास. संध्याकाळची आता रात्र झाली आहे, जेवण वगैरे झालं तिचं आणि छान आता अभ्यासाला बसली आहे ती. अभ्यास करते उर्वी आणि चाललंय तिचं काहीतरी करायचं. बसली आहे घेऊन तर बरं वाटतंय जरा. करते तसं ती अभ्यास. तर आजचा माझा हा व्लॉग मी इथेच एंड करते. तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.